I S O द्वारा प्रमाणित महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस डॉट लाईव्ह. चर्मकार विकास संघ महाराष्ट्र प्रदेश, महाराष्ट्र महिला आघाडी. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra police news चोवीस. मुंबई. महिलांच्या आरोग्यासाठी शासनाचे अभियान, प्रकृती परीक्षण तसेच आयुर्वेदिक आरोग्य मोफत शिबिर एम पी मिल कंपाऊंड, ताडदेव, मुंबई येथे तमाम महिलांच्या मोठ्या उपस्थितीत पार पडला. माननीय प्रियंकाताई गजरे, महाराष्ट्र महिला उपाध्यक्षा, चर्मकार विकास संघ, स्वयंभू नारायणी महिला मंच यांचे व तसेच विशेष मान्यवरांचे मोलाचे सहकार्य लाभले. वैद्यकीय सहकार्य पोद्दार आयुर्वेदिक वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय, वरळी, डॉक्टर सीमा भाटकर व त्यांचे सर्व उपस्थित सहकारी, मनस्वी ग्रुप, माननीय नगरसेविका सन्माननीय सौ आशाताई झिमीर व त्यांचे सहकारी तसेच खालील मान्यवरांनी उपस्थिती दर्शवित कार्यक्रमाची शोभा वाढवली. माननीय राजेशजी साबळे, महाराष्ट्र सहसचिव, चर्मकार विकास संघ, श्री संत रोहिदास सेवा मंडळ पदाधिकारी माननीय हरिश्चंद्र पोटे साहेब, माननीय विश्वनाथ शिंदे साहेब, माननीय हरिभाऊ कदम साहेब, माननीय अनिल महाकाल साहेब, माननीय नारायण गजरे साहेब, माननीय विशाल वाघचौरे साहेब, माननीय विशाल सातपुते साहेब, माननीय अमित साळुंके साहेब, माननीय समीर पवार साहेब, विधानसभा अध्यक्ष, माहीम भाजप. वरील सर्व मान्यवरांचे खूप खूप धन्यवाद व विशेष आभार. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी महाराष्ट्र राज्य संपादक रमेश मामा गणगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.